कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग-रेवस मार्गावरती सोमवारी रात्री 11:45च्या सुमारास भीषण अपघात झालाय. या झालेल्या अपघातात एक महिला ठार झाली तर वाहन चालक गंभीर जखमी झाला आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन डाव्या बाजूला रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावरती जोरदार धडकलाय. यामध्ये वैजयंती दशरथ पाटील व वाहन चालक राजू नागर हे दोघेही गंभीर जखमी झाले. या अपघाताची माहिती मांडवा सागरी पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेऊन स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना अपघातग्रस्त वाहनातून बाहेर काढून अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र यामध्ये उपचारादरम्यान वैजयंती पाटील यांचे निधन झाले, तर वाहन चालक राजू नागर हा गंभीर जखमी झाला आहे. वाहन चालकावरती मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या अपघाताबाबत अधिक तपास मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भोई यांच्या मार्गदर्शनाखाली मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार वैभव पाटील हे करीत आहेत.